जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणेश रहाटे मुगा म्हणून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी आता गाणगापूरमधल्या जिथे आम्ही हॉटेलवर थांबलो तिथे, आणि आता आम्ही सकाळी सकाळी गेलो मंदिरामध्ये, दत्तगुरू महाराजांचं दर्शन केलं आणि आता आम्ही इथे आलोय. आता नाश्ता वगैरे सगळं चालू आहे. बघा, तुम्हाला दाखवतो. मी अजून खाली पण नाही गेलो. हे बघा, हे लोक अजून, हे बघा, हे आळशी माणसं अजून रेडी होत आहेत. हां, ते नाश्ता करणार आणि त्यानंतर अक्कलकोटसाठी प्रस्थान करणार.
आम्ही रेडी झालेलो आहोत.
माझ्या गुरुमाऊलींची भेट होणार, याचा खूप आनंद आहे. चला तर, shree swami samarth. shree swami samarth.
shree swami samarth.
खूप छान असा नाश्ता पाणी चाललाय. हा मामा, छान छान छान. इथे आम्ही थांबलो होतो, हे ते हॉटेल. आता आम्ही निघतोय. हे बघा, सगळ्या गाड्या आमच्या रेडी आहेत. हां, म्हणजे आम्ही सगळेच रेडी आहोत. तर आता आम्ही निघालोय अक्कलकोटसाठी. माझ्या स्वामी माऊलींचं, माझ्या गुरुमाऊलींचं दर्शन होणार, याचा खूप आनंद आहे, खूप भारी वाटतंय. चला, श्री स्वामी माऊलींच्या दर्शनासाठी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shree swami samarth. shree swami samarth. फायनली आम्ही हॉटेलवरून म्हणजे गाणगापुरातून गुरुमाऊलींचं दर्शन घेऊन निघालो. काका आहेत, अवधूत काका आहेत, त्यानंतर जवळ काका आहेत, सुमंत आहे, खाताळ काकी आहे, काटम काकी आहे, काका पुढे बसले आहेत. आम्ही निघालोय आणि खूप आनंद होतोय. स्वामी माऊलींचं, गुरुमाऊलींचं आमच्या दर्शन होणार. काही वेळात आम्ही पोहोचू. shree swami samarth.
Finally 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 Shri Swami Samarth माऊलींच्या अक्कलकोटात आल्याचा इतका आनंद होतोय, इतका आनंद होतोय, काय सांगावं. अक्कलकोटमध्ये आपण आलोय,
आपण आता अक्कलकोटमध्ये आलेलो आहोत आणि आता आपलं स्वामी समर्थांचं आता दर्शन घेणार. त्याच्यानंतर आपण एक चोळप्पा महाराजांचं मठ आणि बाळप्पा महाराजांचा मठ, तिथेही आपण गुरु मंदिर, तिथेही आपण दर्शनाला जाणार आहोत.
ग- गुरु मंदिर. आता माऊलींची भेट होणार याचा आनंद गगनात मावत नाहीये. श्री स्वामी समर्थ. आता स्वामी माऊलींसाठी हे भोजन चाललेलं आहे. आता आपण जे पाहिलं ते स्वामींना आपल्या वटवृक्ष मंदिरातून नैवेद्य दाखवून झाल्यानंतर अन्नछत्रात जाणार आणि तो महाप्रसादामध्ये मिक्स होणार, मग तो महाप्रसाद सगळ्यांना वाटला जाणार. आता आपण याचे पण साक्षीदार झालो. म्हणजे दरवर्षी काहीतरी नवीन दाखवायचा मी विचार करत होतो की काय नवीन दाखवायचं, काय नवीन दाखवायचं, आणि आज तो पण योग आला की नवीन नवीन गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात दरवर्षी. हे काय आपली बाकीची गँग पण आलेली आहे आता. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आज तरी सोमवार आहे, आम्ही गुरुप्रतिपदेचा मुहूर्त पकडूनच आलो होतो, त्यामुळे एवढी गर्दी नाही दिसत आहे सोमवार असल्यामुळे. साटम काकांची कृपा म्हणा, खूप छान अशा प्रकारे दर्शन होतं. कधी कुठे घाई नसते, काही नसतं, व्यवस्थित दर्शन होतं. मी लाईन नाही लाईन नाही म्हणत होतो आणि खूप लाईन आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी हाय कर. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार पावसकर साहेब, नमस्कार नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओ श्री स्वामी समर्थ.
जोड्याने श्री स्वामी समर्थ.
हे बघ बघतोय काका, हाय कर.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय. फायनली माऊलींच्या भेटीसाठी आलोय आणि माऊलींची भेट होणार आहे बघा. श्री स्वामी समर्थ.
आत येत बाकी
हा असतो वटवृक्ष.
घाबरा नका, गर्दी करू नका, दर्शन घेऊन पुढे चला.
श्री स्वामी समर्थ.
आत येत बाकी काही दागिने मौल्यवान वस्तू सांभाळा, चला पुढे.
श्री स्वामी समर्थ. आता आपण पोहोचलोय गुरु मंदिरात, बाळप्पा महाराजांच्या मठामध्ये. तर चला माऊलींचं दर्शन घेऊया. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. इथे पांढऱ्या कलरचे चौकोन का काढलेले आहेत याबद्दलची माहिती मी तुम्हाला मागच्या माझ्या ब्लॉगमध्ये सांगितलीच आहे, जो इकडचा ब्लॉग बनवला आहे. हे बघा काय ह्या योगायोग म्हणावा, माऊलींची कृपा, स्वामीराजने भला के हम भक्तो को मिला दी असं म्हणतात ना, ते खरं आहे.
<laughs>
विलास काका, तुम्ही तेव्हा त्यांना आपल्या पिठापुरमच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, तर काका काय म्हणताय? श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आज तुमचं इथे दर्शन झालं, मोठी गोष्ट आहे.
हो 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 योगायोगाने आप त्यांची कृपादृष्टी आहे म्हणून आपलं दर्शन होतं.
होय होय होय.
ते बोलवतात म्हणून आपण येतो आपण.
आणि मला वाटतं पिठापुरम नंतर आपण आता डायरेक्ट भेटतोय.
हो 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 हो
काल परवा पण विषय निघाला होता तुमचा, काकाच बोलत होते ना तुमच्याबद्दल,
<laughs> हे आम्हाला सकाळी मिळाले ना आपल्याला. हां.
तुमच्या गाण्यांबद्दल विषय चालू होते. <laughs>
<laughs> ते सद्गुरूंची कृपा आहे, स्वामीची कृपा आहे म्हणून आज आपण इथे येतो.
हो
ते बोलवतात, आपण निमित्त मात्र आहोत.
बरोबर बरोबर. खूप छान झालं. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
खूप छान विलास काकांची ही सगळी टीम आहे. हे आलेत गाणगापूर अक्कलकोट दर्शनासाठी. जसं आपण पिठापुरमला पाहिलं तसंच गुरुप्रतिपदेला सुद्धा आज स्वामी माऊलींच्या दरबारात त्यांची भेट झाली. तर खूप खूप आनंद वाटला. श्री स्वामी समर्थ. आता इथे अन्नदान चालू आहे बाळप्पा महाराजांच्या मठामध्ये. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मांड राजाधिराज योगिराज पर स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आता आपण आलेलो आहोत बाळप्पा मंदिरात, तुम्ही पाहिलंच. तर आता महाप्रसाद झाला आणि त्यानंतर आपल्याला सौभाग्य लाभलं आहे ते या बाळप्पा मंदिराचे अध्यक्ष पारखे साहेब यांना भेटण्याचं. पारखे साहेब, तुम्ही काय दोन शब्द सांगाल?
गुरुमंदिर, बाळप्पा मठ किंवा चिन्मय पादुका मठ या तिन्ही नावांनी या मठाला ओळखलं जातं. आणि इथली जी परंपरा आहे ती हा मठ जवळजवळ एकशे तेवीस चोवीस वर्षापूर्वीचा आहे आणि स्वामींच्या स्वतःच्या चिन्मय पादुका तसंच स्वामींच्या अनेक खाजगी वस्तू या मठामध्ये आपल्याला बघायला मिळतात. तसंच स्वामींनी स्वतः इथलं अन्नदान सुरू केलेलं आहे, त्यामुळे इथल्या अन्नदानाला एक वेगळं महत्व आहे.
इथे जे आता आपण बघतो चौकोन आखलेले आहेत, त्याबद्दल मी थोडंफार सांगितलंय, पण तुम्ही जरा एक थोडीशी कल्पना द्याल, विस्तृत माहिती द्याल तर खूप बरं पडेल.
ही गोष्ट साधारण दोन हजार सतराची आहे. मी जसं आपल्याला मगाशी सांगितलं की या मठाला आता एकशे तेवीस चोवीस वर्ष झालेली आहेत, तर आणखीन शंभर वर्ष हा मठ व्यवस्थित अशा स्थितीत टिकावा या दृष्टिकोनातून आपल्या ट्रस्टनी इथे थोडंसं नूतनीकरणाचं काम आम्ही योजलं होतं. आता आपला जो आतला सभा मंडप आहे गाभाऱ्याच्या समोरचा, तिथे समोर आपण सहज जर लक्ष गेलं आपलं तर दिसेल की वरच्या बाजूला संपूर्ण लाकडी काम आहे. तर आता लाकडाचं पॉलिशिंग कलरिंग सगळं केल्यानंतर खाली ज्या फरशा आहेत तिथे काहीतरी ग्रॅनाइट किंवा मार्बल सध्याच्या टाईपचं असं काहीतरी करून घ्यावं असं आमच्या ट्रस्टचा मानस होता. ज्या दिवशी या सगळ्या ज्या काही ग्रॅनाइटच्या ज्या फरशा होत्या त्या कापून तयार इथे आलेल्या होत्या. त्याचं ला-, लावणारं लेबर आलेलं होतं, वाळू सगळं इथे म्हणजे तयारी सगळी झाली लावणार. त्या दिवशी नेमकं इथे एका बरोबर दोन नंबरच्या खांबाच्या समोर एक पादुका उमटलेली आम्हाला दिसली, जी आधी कधीच दिसली नव्हती. ती पादुका उमटल्यामुळे थोडंसं आम्ही थांबलो आणि आमचे हे महाराज आहेत तिथले गुरुमंदिर आणि शिवपुरीचे सर्वे सर्व जे आहेत, गजानन महाराजांचे नातू आहेत ते, त्यांना आम्ही फोन करून बोलवलं की म्हणलं असं असं ही पादुका इथे दिसायला लागलेली आहे, तर कसं करायचं आपण, थोडं त्याच्या बाजूने वगैरे लावून घ्यायच्या खर-, फरशा वगैरे वगैरे. ते म्हणाले की मी स्वतः येऊन बघतो म्हणून. स्वतः जेव्हा आले आणि त्यांनी बघितलं, ते म्हणले की आता एक एवढी स्पष्ट दिसतीये तर आणखीनही असतील काही, आपण जरा शोध घेऊया. म्हणून त्या दिवशी संध्याकाळी आम्ही शोध सगळा घेतला तर आपल्याला आश्चर्य वाटेल, शंभर दीडशे ठिकाणी अशा सगळ्या पादुका उमटलेल्या दिसल्या होत्या. आणि, अ, जर आपण पादुका बघितल्या तर जवळजवळ बारा तेरा मोठ्या साईजच्या ज्या पादुका आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की स्वामी स्वतः हे साडेसहा सात फूट उंचीचे होते, अजानुबाहू होते आणि त्यांचा जो पाय होता तो असा मोठा बारा तेरा नंबरचा होता. तर तेवढे मोठे मोठे पाय इथे उमटलेले आपल्याला दिसतात. इथलं बाहेरचं जे अंगण आहे तिथे देखील काही ठिकाणी पादुका उमटल्या होत्या. तर आम्ही पहिल्यांदा काय केलं, लोकांना माहिती नसतं येताना आतमध्ये त्यांचे पाय त्याच्यावर चुकून माकून पडू शकतात, म्हणून आम्ही तिथे ज्या उमटलेल्या पादुका होत्या त्या फरशा काढून बाजूला ठेवल्या आणि तिथे रेग्युलर मॅचिंग दुसऱ्या शाबात फरशा आम्ही टाकून घेतल्या. दुसरी आश्चर्याची गोष्ट म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही उ-, उठून पाहिलं तेव्हा त्या नवीन टाकलेल्या फरशांवर परत स्वामींची पादुका उमटलेल्या आम्हाला दिसल्या. त्याच्यावरून आम्हाला असं सहज स्वामींचा असा संदेश आहे असं वाटलं की ह्याच्यात काहीही फरक बदल करू नका, जसं पूर्वापार शंभर सव्वाशे वर्षापासून जसं आहे तसंच हे मंदिर राहावं असं स्वामींची इच्छा असावी. म्हणून आजही आपण बघितलं तर तसंच काही त्याला आपण वेगळं काही स्वरूप दिलेलं नाहीये, ओरिजिनल जसं मानलं गेलं तसंच आजही ते मंदिर आहे.
तुम्ही आता पाहिलं असेल, साहेबांना अक्षरशः भरून आलं ती गोष्ट सांगताना. म्हणजे या जागेची एनर्जी, या जागेची पॉवर आणि गुरुभक्तीमध्ये जेव्हा माणूस लीन होतो तेव्हा असंच मन भरून येतं, कंठ दाटून येतो, ही गोष्ट आपल्याला जाणवेल. तर आता एक थोडासा वेगळा कार्यक्रम आता आपण करणार आहोत. तर साटम काका दरवेळेस गुरु आज्ञेनुसार जो कार्यक्रम करतात तो आता तुम्ही बघाल, मी सांगण्यापेक्षा तुम्ही बघाल. आणि महत्त्वाचं म्हणजे या साहेबांच्या हस्ते होत आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. चला तर. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth. अशा प्रकारे आपल्या अक्कलकोट दर्शनाचा व्लॉग इथे समाप्त होतो आणि आता आम्ही ह्याच्या पुढे आम्ही जाणार आहे तुळजापूरला.
श्री स्वामी समर्थ.
तुळजापूरचा मी वेगळा ब्लॉग बनवणार आहे, म्हणून हा इकडे ब्लॉग समाप्त करतोय. तर मग आता तुम्ही बघितलं स्वामींची सेवा फळाला येते तेव्हा पादुका आणि श्रीमूर्ती मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे, ती पण अक्कलकोट सेवेकरांच्या हस्ते. हा देखील अशा भाग्यवंतांना लाभ होतो त्याचा, तसा लाभ त्यांना झाला. अशा प्रकारे तुम्ही देखील सेवेत मग्न राहा, नामस्मरण सदांकदा करत राहा, अध्यात्मात नेहमी लीन राहा. तर मी एवढंच म्हणेन, खा प्या मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या, स्वामी नामस्मरणात गुरुचरणात नेहमी लीन राहा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जय महाराष्ट्र.